भक्त पुंडलिकाने फेकलेल्या या विटेवरती देव उभे आहेत. मुक्तिकेशी नावाची दासी होती, तिला तिच्या रूपाचा गर्व झाला होता. ज्यावेळेस श्री विठ्ठलाच्या दर्शनाला आली तेव्हा तिने देवाच्या पायावर हात ठेवताच त्या रुतलेल्या बोटांचे ठसे आजही विठ्ठलांच्या पायावर आहेत. भगवान श्रीकृष्ण अवतारातील गायी राखण्याची काठी. हा आहे पितांबराचा सोगा. दोन्ही हात कमरेवरती आहेत, पण डाव्या हाती शंख आहे आणि उजव्या हाती कमल पुष्प आहे. कमरेला तीन पदरी करदोडा आहे. हे नाभिस्थान, ब्रह्मदेवाचं उगमस्थान. या बाजूला रुक्मिणीला बसण्याकरता जागा. छातीवरती भृगु ऋषींनी केलेल्या लाथेच्या प्रहारामुळे देवाच्या छातीवर झालेली खूण आणि दंडावरती बाहुभूषणासाठी असलेली ही कडी. गळ्यामध्ये असलेला कौस्तुभमणीचा कंठा. कानात दोन्ही बाजूला मकराकार कुंडले. चेहरा थोडासा उभट. श्री विठ्ठल हरी आणि हराचं प्रतीक असल्यामुळे मस्तकी शिवपिंड धारण केलेली आहे. पांडुरंग हे नाव शंकराचेच आहे, कारण पांडुर म्हणजे पांढरा शुभ्र आणि अंग म्हणजे शरीर. ज्याचे अंग पांढरे शुभ्र आहे असा देव कोण आहे तर तो भगवान शिवशंकर. विठ्ठल हा तर कृष्ण असल्यामुळे काळा आहे, परंतु सावळ्या विठ्ठलांनी त्यांना मस्तकी धारण केल्यामुळे त्यांचे नावही धारण केले पांडुरंग.